शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, मोठी सुवर्णसंधी दहा हजार रुपयेच्या पारितोषिकापासून ते पन्नास हजार रुपयेपर्यंत. होय, रब्बी हंगाम सन दोन हजार पंचवीस सव्वीस राज्याअंतर्गत पीक स्पर्धा आता शेतकऱ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. उत्पादन वाढवणाऱ्या व आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणाऱ्या शेतकऱ्यांचा कृषी विभागामार्फत गौरव होणार आहे. स्पर्धेतील पिके आहे ज्वारी, गहू, हरभरा, करडई, जवस. अर्ज करण्याची अंतिम तारीख ही एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे. पारितोषिके तालुका पातळीवर पाच हजारपर्यंत, जिल्हा पातळीवर दहा हजार रुपयेपर्यंत, राज्य पातळीवर पन्नास हजार रुपयेपर्यंत. पात्र शेतकऱ्यांनी वेळेत अर्ज सादर करून या स्पर्धेत सहभागी व्हावे असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र शासन कृषी विभाग प्रस्तुत रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस पीक स्पर्धा, पिकाची उत्पादकता वाढवा, भरघोस बक्षिसं जिंका. सहभाग होण्यासाठी अंतिम मुदत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे. समाविष्ट पिकं ज्वारी, गहू, हरभरा, करडई, जवस. आकर्षक बक्षिसे राज्यस्तर प्रथम पन्नास हजार रुपये, द्वितीय चाळीस हजार रुपये, तृतीय तीस हजार रुपये. या ठिकाणी तालुका व जिल्हा स्तरावरही बक्षिसं. पात्रता व शुल्क. पात्रता स्वतःच्या नावावर जमीन व किमान चाळीस आर क्षेत्रावर सलग लागवड. प्रवेश शुल्क सर्वसाधारण तीनशे, आदिवासी गट एकशे पन्नास रुपये. आजच आपल्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा.